पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत ट्रेन भेट दिलेल्या आहेत सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी सोलापूर मडगाव जालना नागपूर बिलासपूर इंदोर गांधीनगर अहमदाबाद अशा आठ वंदे भारत एक्सप्रेस धावतात आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसेच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेल्या आहेत यामुळे प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहे राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारने पूर्ण केलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन महाराष्ट्राला भेट दिल्या आहे। आहेत सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी सोलापूर मडगाव जालना नागपूर बिलासपूर इंदूर गांधीनगर अहमदाबाद अशा एकूण आठ वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन धावतात त्यात भर पडून आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी पहिली तर पुणे ते हुबळी अशी दुसरी तर आणि नागपूर ते सिकंदराबाद ही तिसरी अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन सुरू केल्या आहेत यामुळे या मार्गावरील प्रवाशांना अधिक आरामदायी व गतिमान प्रवास करता येणार आहे या माध्यमातून राज्यातील रेल्वे प्रवाशांची एक मोठी मागणी महायुती सरकारने पूर्ण केली आहे व्हिडिओ रिपोर्टर अश्विन इलागे न्यूज मुंबई आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल